नमस्कार, Niifstaar Trade Center मध्ये आपले स्वागत आहे. काल आपण एक लेवल दिली होती, जी आजच्या मार्केटची दिली होती, ती 22,070 पासून, बघा 22,070 पासून मार्केट वरती जाणार असं आपण तुम्हाला सांगितलं होतं. 22,070 पासून म्हणजे इथून, आणि बरोबर याच आपल्या लेवल पासून मार्केट 22,000 कितीपर्यंत गेले बघा, 22,194 पर्यंत मार्केट गेलेलं आहे. म्हणजे जवळजवळ 125 पॉईंटची मुवमेंट दिलेली आहे. आणि हे तुम्हाला मी काल सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये, 22,070 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे, 22,070 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे. आणि ही लेवल तुम्हाला मी मार्क करायला सांगितली होती. कालचा व्हिडिओ अजून एकदा बघा. म्हणजे आपल्या लेवल आहेत त्या परफेक्ट वर्क करतायत. ज्यांनी कोणी आज प्रॉफिट कमवला असेल त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगायचं आहे की आज प्रॉफिट किती कमवला आहे, नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला जर आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, विसरू नका. कारण दररोज हे व्हिडिओ तुम्हाला नवीन काहीतरी शिकवणार आहेत. जे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं तेच या व्हिडिओद्वारे तुम्ही शिकणार आहात आणि प्रॉफिट कमवू शकता. ज्यांनी ज्यांनी आज कमवलंय त्यांनी नक्कीच प्रॉफिट किती कमवलंय हे कमेंट करून नक्कीच सांगायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत उद्याचं मार्केट म्हणजे 28 मार्च रोजीचं मार्केट कसं असेल हे तुम्हाला मी सांगणार आहे. जरूर यावर लेवल बघा आपल्या कशा असतात, यूज करा. बघा या ठिकाणी लेवल मार्क करून घ्यायचे आहे. एक म्हणजे 22,100 हा एक सपोर्ट बनलेला आहे, 22,100चा सपोर्ट बनलेला आहे. इथं मार्क करून घ्यायचे आहे 22,100, 22,100चा सपोर्ट आहे. आणि मार्केट जर काय उद्या डाऊन झालं आणि 22,100च्या आसपास आलं तर तिथून तुम्ही बाय करायला हरकत नाही. इथं बाय ॲरो दिलेला आहे मी, इथं तुम्ही बाय 22,100 पासून करू शकता. आणि जर 22,100 डाऊन साईडला ब्रेक केलं तर इथून मार्केट डाऊन साईडला जाऊ शकतं. म्हणजे ही 22,100 ची लाईन तुम्ही आपल्या चार्टवर मारून ठेवायची आहे. दुसरं, इथून टार्गेट तुम्ही 22,200 पर्यंत घेऊ शकता. 22,200 पर्यंत मार्केट जाऊ शकतं, रॅली करू शकतं, 200 पॉईंटची मुवमेंट करू शकतं. आणि जर मार्केट उद्या गॅप अप न ओपन झालं, याच्या आसपास जर ओपन झालं तर 22,200 पासून सुद्धा मार्केट अपला जाण्याची शक्यता आहे. 22,200, कारण हा एक रेजिस्टन्स आहे.
हा रेजिस्टन्स बनलेला आहे 22,200 आणि हा जर क्रॉस झाला आणि तिथं एक ग्रीन कॅन्डल जर बनली तर तुम्ही तिथून बाय करू शकता. तिथून मार्केट 100 पॉईंट वरती जाऊ शकतं. या दोन लेवल महत्वाच्या आहेत. 22,200 एक मार्क करायचा आहे आणि एक 22,100 मार्क करायचा आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे दररोज नक्की बघा, तुम्हाला ट्रेडिंगमध्ये नक्कीच मदत करेल. आणि आपल्या लेवल कशा असतात हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. उद्या यावर नक्की लेवल बघा, पहा कशा पद्धतीने वर्क करतायत आणि दररोज न चुकता पाहिजेत, कारण 8 ते 9 मध्ये आपले व्हिडिओ असतातच. म्हणून तुम्ही सबस्क्राईब जर केला तर तुम्हाला नोटिफिकेशन आपला व्हिडिओ पडल्या पडल्यास तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही तो अभ्यासासाठी वापर करू शकता त्याचा. धन्यवाद.